आज सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आपल्या धाराशिव या कलेक्टर ऑफिसच्या समोर सकल धनगर बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची एक रास्त मागणी आहे धनगर बांधवांची, जे सातत्यानं मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा महाराष्ट्राला सांगत आहेत किंवा धनगर बांधवाची जी मागणी आहे ती मान्य करा. त्यांना आजपर्यंत ओबीसीमध्ये ठेवण्यात आलं आहे, पण धनगर समाज हा फिरता समाज आहे आणि त्या समाजाला इतर राज्यामध्ये STमध्ये आरक्षण आहे, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या धनगर बांधवांना STमध्ये आरक्षण मिळावं ही प्रमुखानं मागणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा अगोदर केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये सातत्यानं जे काय राजकीय मंडळी आहे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ती त्यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे. कारण जी मागणी मूळ आहे धनगर बांधवाची ती सातत्यानं मागं राहत आहे आणि दुसऱ्याच मागणीसाठी पुढे केलं जात आहे. त्यासाठी आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं सकल मराठा समाजसुद्धा धनगर बांधवाच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून त्यांच्यापाशी उभा आहे. कारण त्यांची जी मागणी मूळ मागणी आहे ST प्रवाहामध्ये जाण्याची आणि ती लवकरात लवकर शासनानं मान्य करावी, अन्यथा आम्ही धनगर बांधवाच्या बरोबर सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरू. धनगर बांधवाला ST मध्ये आरक्षण, धनगर बांधवाला ST मध्ये आरक्षण. येळकोट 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 येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.